नमस्कार मित्रांनो, तर हे पहा आमच्या मोटरीचं पाणी चालू झालेलं आहे. तर शेतामध्ये सोडलेलं आहे. आता आम्हाला काही पाण्याची कमीच नाही आहे, पाऊस खूप झालेला आहे त्यामुळं. नंतर आम्ही जेवण करायचं होतं नितीन, अनमोल आणि पायलला, तर आम्ही सगळ्यांनी जेवण वाढून घेतलं आणि जेवायला बसलेलो आहे. तर आज मेनू आहे कारल्याची भाजी स्पेशल आणि मटकीची भाजी. तर आम्ही बसलो होतो, तर पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे, त्यामुळं रोज थोडं थोडासा पाऊस येतच आहे. तर आत्ता पण पाऊस येतच आहे, हे बघा. आणि आम आमचा अनमोल तर नुसतं त्रास देतो. मग नंतर आम्ही मेहंदी काढलेली आहे, मेहंदी काढत आहोत. पावसामुळं काही काम सुचत नाही आहे, तर मग मेहंदी काढून दिली मी अशा प्रकारे छानशी. मग नंतर अन पावसाचं बसलो आहोत गप्पा मारत. तर पावसाने काय बाहेर फिरता येत नाही. मग आम्ही सगळे मंडळी बसलेलो आहोत एकत्र, कुणी मोबाईल बघतंय, कुणी पाऊस बघतंय आणि पाऊस थांबतोयच. आणि नंतर मग आम्हाला मला आवरायचं होतं, तर आम्हाला जायचं आहे कुठं तर सांगते मी तुम्हाला. आज आम्हाला जायचं आहे हॉटेलला. तर मी मग मेकअप करून घेतला, हेअरस्टाईल केली आणि सगळे मंडळी जमा झालेले आहेत. तर आम्ही निघणारच आहोत थोड्या वेळात. तर मग सगळं आम्ही लेडीज बसलो गाडीमध्ये. तर अश्विनी आज ड्रायव्हिंग करणार आहे, त्यामुळं तिच्या फ्रेंड्स आम्ही सगळं गेलो हॉटेलला पोहोचलेलो आहेत. हे पहा सगळे घरचे पण. आणि तर तिथं सेलिब्रेशन करायचं आहे आज अश्विनीच्या बड्डेचं, तर खूप मोठं सेलिब्रेशन आहे. आणि आम्ही सगळे लाईनमध्ये थांबलो आणि नंतर तिचा केक केक पण कट करायला सांगितलेला आहे तिला. आता केक कट करत आहोत आणि अशा प्रकारे हॅपी बड्डे केलेला आहे आम्ही. आणि नंतर आम्ही जेवण करून घेतलेलं आहे. पहा सगळे खूप सारे जण होतो आम्ही. मग तिला केक भरवलेला आहे आणि अशा प्रकारे मी व्हिडिओ बनवलेला आहे लाँग. तर सगळ्यांनी पहा, खूप सारं प्रेम द्या. आणि नंतर घरी निघलेलो आहोत. तर धन्यवाद.